पुरातन काळी काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. या राजाच्या राजदरबारात एक बुद्धिवान प्रधान होता. राजा व प्रधान सात्विक वृत्तीचे होते. प्रजेच्या कल्याणाच्या योजना ते सफल करीत असत. दोघांची भगवान शंकरावर नितांत श्रद्धा होती. दोघांनीही शंकरा शंकराच्या आराधनेने पुत्राची प्राप्ती झाली. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव तारक होते. हे दोघेही बालपणापासून शंकराची आराधना करत असत. त्या दोघांचा लहानपणापासून स्नेह जडला होता. वयाच्या पाचव्या वर्षापासून आई आणि दासी त्यांना उत्तम वस्त्र नेसावत, पण कलात्मक अलंकार घालीत, पण सुवासिक अत्तरे लावत असत. परंतु ते दोघेही ते अलंकार काढून टाकत आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. ते दोघे एकांतात बसून ओम नमः शिवाय चा जप करीत असत. आपल्या मुलांचे हे वागणे पाहून राजा व प्रधानाला आश्चर्य वाटत असे. ती मुले आपले अलंकार गरिबांना दान करून टाकत व राजाने मुलांना शिक्षा करून पाहिले, थोडा मारही दिला. दोघांना एकमेकांपासून दूर ठेवण्यात आले. परंतु याचा काहीच परिणाम मुलांवर झाला नाही. त्यांनी शिवाचे स्मरण सातत्याने सुरूच ठेवले. या परिस्थितीमुळे राजा व प्रधान काळजी करू लागले. एके दिवशी पराशर ऋषी काश्मीरला आले. ते त्रिकालज्ञ होते. ते श्रेष्ठ आणि ज्येष्ठ वशिष्ठ ऋषींचे नातू होते. यज्ञाच्या वेळी साक्षा राक्षस त्रास देत असत. त्यामुळे पराशर ऋषींनी राक्षसाचा संहार केला होता. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवावर राग धरून प्रतिसृष्टी निर्माण केली होती. पराशर ऋषींनी त्या शूर प्रतिस्पर्ध्यांना जर जर्जर करून नष्ट केले होते. असे हे महापराक्रमी श्रेष्ठ भद्रसेनाच्या राज्यात आले होते. पराशर ऋषींचा नातू शुभयोगींद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषींच्या आगमनाची बातमी कळताच राजा आणि प्रधानाने त्यांना यथासांग पूजा करून त्यांना वस्त्रालंकार देऊन त्यांचा मानसन्मान केला आणि राजवाड्यात आणले. राजाने पराशर ऋषींना मनोभावे वंदन केले आणि सांगितले, आमची दोन्ही पुत्र वयाने लहान आहेत, परंतु ते वैराग्यसंपन्न आहेत. त्यांना अलंकार आवडत नाहीत. अलंकार घातले तर ते काढून रुद्राक्षाच्या माळा धारण करतात. अंगाला सदैव भस्म लावतात. एकांतात बसून ते नेहमी शिवाचे चिंतन करतात. त्यामुळे पुढे ते राज्य कसे करणार याची आम्हाला चिंता ला लागून राहिलेली आहे. एवढ्यात ती दोन्ही मुले पराशर ऋषींपुढे उपस्थित झाली. पराशर ऋषींनी त्या दोन्ही बालकांना पाहिले आणि ते राजाला म्हणाले, ते दोन्ही विरक्त व शिवभक्त का आहेत हे मी तुम्हाला सांगतो. पूर्वी काश्मीर प्रदेशात नंदीग्राम नावाचे एक गाव होते. या महान ह्या महानगरात महानंदा नावाची एक वारांगना राहत होती. ती अतिशय सौंदर्यसंपन्न होती. मदनाला लाजविणारे तिचे सौंदर्य होते. तिची आई व बंधू तिच्याजवळ राहत होते. तिच्या दारात होती झुलत होत हत्ती झुलत होता. तिची गायनात अभ्यासू असून तिने नृत्यकला ही प्राप्त करून घेतली होती.
महानंदा वारांगना अजून असूनही अतिशय पतिव्रता होती. पुरुषाला दिलेला शब्द ती पाळीत असे. ती मनोभावे भगवान शंकराची पूजा अर्चा करीत असे. ती दानधर्म करीत असे. सोमवार, प्रदोष, शिवरात्र ही व्रते ती नियमित करीत असे. घरी अन्नछत्र घालीत असे. ती एक लाख बिल्वपत्रा बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. श्रावण मासात कोटी लिंगे स्थापन करून त्यांची पूजा करीत होती. एक कोंबडा आणि माकड महानंदेने आपल्या घरी पाळले होते. त्यांच्या गळ्यात देखील तिने रुद्राक्षाच्याच माळा घातल्या होत्या आणि ती त्यांना नृत्यांचे शिक्षण देत होती. तिने एक अतिशय सुंदर आणि शिवमंदिराची स्थापना केली होती. ज्यावेळी ते ब्राह्मण पुराण सांगत असत त्यावेळी ते दोघेजण लक्ष देऊन ऐकत असत. महानंदा त्या दोघांनाही भस्म लावत असत. एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी साक्षात शंकर नंदीग्रामला आले. महा सौदागराचा वेश करून ते महानंदेच्या घरी गेले. सौदागराचे वैभव पाहून महानंदेने त्यांच्या आत आणले, बसवले. सौदागराच्या हातात एक रत्न कंकण होते. ते चम चंद्रमंग चमकत होते. महानंदाला ते कंकण अतिशय आवडले. ते कंकण पाहताच ती राहिली व शंकरांनी आपल्या हातातील कंकण काढून ते महानंदेच्या हाती दिले. महानंदा सौदागराला म्हणाली, आपण मला अनमोल असे रत्न कंकण दिले. मीही बत्तीस लक्षणांची युक्त अशी पद्मिनी आहे. मी तीस दिव तीन दिवसांनी तुमचा स्वीकार केला आहे. तीन दिवसांसाठी माझ्या मनात अन्य कोणाचाही विचार नाही. मी पूर्णपणे पतिव्रत्य सांभाळेन. सौदागराने महानंदेचे बोलणे ऐकून घेतले. त्याने आपल्याजवळ जे दिव्य तेजस्वी शिवलिंग काढले आणि समोर ठेवले. ते दिव्य शिवलिंग पाहताच जय जय चंद्रमुखी जय जय करत ती महानंदा भजनात रंगून गेली. सौदागराने ते लिंग महानंदेला सांभाळावयास दिले आणि सांगितले, हे महानंदा, हे दिव्य लिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू प्राणपणाने हे लिंग सांभाळले पाहिजेत. कोणत्याही कारणाने हे जर लिंग भंगले तर मी ताबडतोब अग्निप्रवेश करीन. महानंदेने अत्यंत प्रेमाने ते शिवलिंग आपल्या नृत्यशाळेत आणून ठेवले. महानंदा म्हणाली, मी या लिंगाचे अत्यंत काळजीपूर्वक रक्षण करेन. माझ्या नृत्यशाळेत कुक्कुट आणि मर्कट आहेत, ते सुद्धा शिवलिंगाचे रक्षण करतील. सौदागरांनी म्हणजेच शंकरांनी महानंदेची परीक्षा घेण्यासाठी नृत्यशाळेला आग लावली. आग आग म्हणून सर्वत्र आरडाओरड सुरू झाली. सगळीकडे धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत धावत नृत्यशाळेजवळ आले. ते ओरडू लागले. सौदागराने महानंदेच्या जागे गेले व कुठेतरी आग लागली आहे म्हणून सांगितले. महानंदा घाबरून उठली. तिने आपल्या घरातून अग्नीच्या ज्वाला प्रकट होताना पाहिले. नृत्यशाळेला आग लागलेले तिला कळले. ती धावत पळत नृत्यशाळेच्या आली. तिने कौतुक कर कर्कट व माकड यांना सोडून दिले. ते दोन्ही रानामध्ये पळून गेले. थोड्या वेळातच ती नृत्यशाळा पूर्णपणे जळून भस्म झाली. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना? तू कुठे ठेवले आहेस? त्याच्या त्याचा व्यवस्थित सांभाळ कर.
त्याला कोणतीही प्रकारे धक्का लागता कामा नये. आता महानंदा अतिशय घाबरली. दिव्यलिंग नृत्यशाळेत ठेवलेले तिला आठवले. ते मोठमोठ्याने शोक करू लागली. सौदागर म्हणाले, तू शोक का करतेस? आत्मलिंग तर व्यवस्थित आहे ना? महानंदा म्हणाली, मी ते नृत्यशाळेत ठेवले होते. ती नृत्यशाळा जळून भस्म झाली. सौदागर म्हणाले, आता मी माझे प्राण देणार. सौदागर गावाच्या बाहेर आले. त्यांनी ती चिता पेटवली. ओम नमः शिवाय चा जप केला. अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि ती चितेमध्ये उडी घातली. नृत्यशाळेमध्ये शिवलिंग भस्म झाल्यामुळे महानंदा अतिशय दुःखी झाली होती. आता सौदागराने चिंतेत चितेत उडी मारली पाहून आणखी दुःखी झाली. तिने विचार केला, तीन दिवसांसाठी आपण सौदागर सौदागराला पती मानले होते. पतीच्या निधनानंतर राहण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. आपणही सती जावे असे तिला वाटले. तिने आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान करून टाकली. अश्वशाळा, हत्ती शाळा ह्या सर्वांचे दान केले. मंगल स्नान केले व सर्वांगाला भस्म लावले. गळ्यात हातात रुद्राक्षाच्या माळा घातल्या. शंकराच्या नावाने जय जयकार करीत तिने अग्नीमध्ये उडी टाकली. ती सौदागराबरोबर सती गेली. थोड्या वेळाने अग्नी शांत झाली. आणि अचानक एक आश्चर्य घडले. चित चितेतून शंकर प्रगट झाले आणि हातून त्रिशूल घेतलेले, सर्वांगाला भस्म लावलेले, वाघाचे कातडे नेसून, हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरून म्हणून घात घेतलेले, शरीरावर साप खेळवणारे, मस्तकी चंद्राची कोर धारण करणारे, कपाळावर तिसरा डोळा असणारे शंकर प्रकट झाले आणि त्याचबरोबर महानंदाही प्रकट झाली. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली. तुझे पतिव्रत पाहून मी प्रसन्न झालो आहे. आता तुला हवे ते मागून घे. तेव्हा महानंदा म्हणाली, या नंदी नगरच्या नगराचा आपण उद्धार करावा व आपल्या चरणकमलांजवळ का कायमचे स्थान द्यावे. शंकरांनी तथास्तु म्हणून वर दिला. शिव शिवगणासह एक विमान आले. सर्वांबरोबर महानंदा विमानात बसली. महानंदेमुळे सर्वांना शिवाची प्राप्ती झाली. महानंदेला दिव्य स्थान प्राप्त झाले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, मुनिवर, आपण या मला महानंदेची रसाळ कथा सांगितली, परंतु आमच्या मुलाच्या वागण्याबद्दल काही सांगितले नाही. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे दोन पुत्र मागील जन्माचे मुकुट व मर्कट आहेत. त्यांच्या हातून ही शिवपूजन घडले आहे. त्यामुळे राजपुत्र व प्रधानपुत्र असा त्यांना जन्म लाभला आहे. ते पुढील अनेक वर्ष राज्य करतील. उत्तम तऱ्हेने प्रजेचे पालन करतील. प्रजेला भजनाला लागतील. हे ऐकल्यानंतर राजा व प्रधान दोघांनी पराशर ऋषींनी साष्टांग दंडवत घातला आणि विचारले, आपण या मुलांचा भविष्य सांगा. त्यांना किती आयुष्य आहे ते सांगा. आमचे ते एकुलते एक पुत्र आहेत. आमचा जीव त्यांच्यामध्ये गुंतलेला आहे. पराशर ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या मनात आता बारा वर्ष आहेत झाली आहेत. आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा पावेल मरण पावेल. हे वचन ऐकून राजा बेशुद्ध पडला.
सर्वजण शोक करू लागले. राणी आक्रोश करू लागली. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. राजाने विचारले, यावर काही उपाय आहे का? मला सांगा. आपण उपाय सांगितला तर मी तो ताबडतोब करीन. पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तू स्वतः जर धीर सोडला तर प्रजेचे काय करावे? तरी धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती त्यावेळी सूर्य चंद्र नव्हते, माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था झाली. हा जो ध्वनी आहे तीच माया आहे. त्याने आपल्या सातवान सातवंशाने विष्णू, राजसंशाने ब्राह्मण देव, तमाशांचे रुद्र निर्माण केले. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टीमध्ये आणले आहे. सृष्टीच्या उत्पन्नासाठी शंकराचा ब्रह्मदेवाला चार वेदांचा उपदेश केला. चारी वेदांताचे सार म्हणजे या रुद्राध्याय हाय. हा रुद्राध्याय जो कोणी भक्तीने वाचतील किंवा श्र श्रवण करतील त्यांचे दर्शन घेतल्याने इतर देवांचाही उद्धार होतो. ब्रह्मदेवाने हा रुद्र आपल्या सात पुत्रांना सांगितला. तेथून तपस्वी आणि ज्ञानी अशा ऋषींच्या मुखातून हा अध्याय पृथ्वीवर आला. जो हा अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शना दर्शनाने तीर्थ पावन होतात. स्वर्गातल्या देवालाही अशा व्यक्तीचे दर्शन घेतल्याने आतुर झालेले असतात. असा हा रुद्राचा महिमा श्रेष्ठ आहे. शुद्ध मनाने परमार्थ करावा. आपल्या मनात नास्तिकता आणि शंका निर्माण झाली की परमार्थाची प्राप्ती होत नाही. मानवाच्या मनातील मत्सर वाढले की लोक देवाचा आणि मानवांचा द्वेष करू लागतात. शिव मोठा की विष्णू याबद्दल संघर्ष होऊ लागतो. हे राजा, तू आता नियमितपणे रुद्राध्यायाची रुद्राध्यायाची पूजा कर. शिवाच्या पिंडीवर सतत अभिषेकाची धार घाल, म्हणजे आलेले संकट टळून जाईल. दिव्य वृक्षांची पाने आणून त्याचे आधार्या घरातील पाणी पवित्र मंत्र म्हणून त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राध्यायानी दहा हजार आवर्तने याप्रमाणे सतत सात दिवस आवर्तन करीत राहा, म्हणजे तुझे संकट नाहीसे होऊन जाईल. भद्रसेन राजाने पराशर ऋषींना मनोभावे नमस्कार केला. तो म्हणाला, काळ, मृत्यू, भय आणि शोक यांपासून रक्षण करून घेणे हे फार कठीण काम आहे. परंतु गुरुदेव, तुमच्या कृपेने हे काम पूर्ण झाले. तुम्ही संकट निवारणाचे मार्ग सांगितले. आता मी आपल्या नियमांचे पालन करतो. आपण मुख्य आचार्य म्हणून काम पाहावे. आपल्याबरोबर इतर ऋषींबरोबरही आहोत. राजा भद्रसेनने एक सहस्त्र ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे सर्व ब्राह्मण शिव उपासक होते. त्यांचे आचरण शुद्ध होते. हजार घाटांनी स्थापन केली. पवित्र जल त्यांनी भरून ठेवले. आंब्याच्या झाडांची पाने आणून त्यात घातली. त्यानंतर रुद्रघोष सुरू झाला. रात्रंदिवस शिवनामाचा जयघोष सुरू झाला. अशा तऱ्हेने सात दिवस पूर्ण झाले. सातव्या दिवशी यम सुधर्माचे प्राण नेण्यासाठी राजाच्या घरी आला. सुधर्म बेशुद्ध पडला.
त्यानंतर घरातील पाणी त्या न नद्यांच्या अंगावर शिंपडण्यात आला. हळूहळू तो शुद्धीवर येऊ लागला. सुधर्माने डोळे उघडे करून पाहिले. राजाने सुधर्माला काय घडले म्हणून विचारले. सुधर्मा राजाला म्हणाला, एक भयंकर असा पुरुष माझ्या जवळ आला. त्याच्या डोळ्यातून अजूनही अग्नी प्रकट होत होता. कपाळावरती शेंदूर फासला होता. तो अक्राळ विक्राळ पुरुष होता आणि त्यांनी माझ्या दंडाला धरले. मला घेऊन तो जाऊ लागला. त्याचवेळी चार तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांच्या अंगावर व्याघ्रांबर होते, हातात शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयानक पुरुषांच्या हातातून सोडवून घेतले. त्यामुळे मी पुन्हा जिवंत झालो. शंकराच्या रुद्रमहिम्याचा प्रताप सर्वांनी समक्ष पाहिला. राजने राजानेही शंकराला जय जयकार केला. सर्व उपाध्यायांना लोटांगण घातले. सर्वांगो सर्वांगातून देवांनाही पुण्यपृष्ठ पुष्पवृष्टी केली. सर्वांना आनंदाची आनंद झाला. यानंतर भद्रसेनने मोठा यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात दानधर्म केला. सर्वांना उत्तम तऱ्हेने भोजन दिले. सर्व याचकांना तृप्त केले. अशा या मंगलसमयी दरवर्षी नारद येथे प्रकटले. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारदांना मनोभावे वंदन केले. नारद मुनींचे षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी सांगू लागले, हे राजा, रुद्राच्या अनुष्ठानाने तुझ्या पुत्राचे मरण चुकले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शंकरांनी वीरभद्राला पाठवले होते. आता त्या मुलाला भरपूर आयुष्य लाभणार. अशा प्रकारे शंभर रुद्र केले की माणूस शतायुषी होतो. रुद्राचा महिमा वाचला की माणूस शिवरूप होऊन जातो. तो उत्तम तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटून जातो. एवढं सांगून नारद मुनी निघून गेले. भद्रसेन राजाने सर्व गुरूंना दानधर्म करून अत्यंत आदराने त्यांचा निरोप घेतला. अशा प्रकारचे मंगलमय आख्यान व्याख्यान कोणी वाचविले दीर्घ आयुष्य लाभले, सद्गुणी संतती लाभेल, महापापे नष्ट होऊन जातील, संकट दूर होऊन जातील. कलियुगामध्ये शिवनामाचा महिमा अगाध आहे. पुढे सुधर्म मोठ्या प्रमाणात भद्रसेन राजाने आपले राज्य त्यांच्या स्वाधीन केले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. राजा आणि प्रधान वानप्रस्थाश्रमात स्वीकार करून तप करण्यासाठी वनामध्ये निघून गेले. शिवशंकराच्या उपासनेने ते शिवस्वरूप विलीन झाले. हा अकरावा अध्याय म्हणजे जणू काही अकरा रुद्रच आहेत. परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले असता अकरा रुद्र प्रसन्न होतात व आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान हे करतात त्यांना कोणतीही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीलामृत वाचणे शक्य नसेल तर एक तरी एक तरी अकरावा अध्याय वाचावा. या रुद्राध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य लाभेल. त्यांच्या घरी नेहमी सौख्य, आनंद आणि शांती लाभेल. ओम नमः शिवाय. अकरावा अध्याय समाप्तम.